नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा शुभ जावो. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत, हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करत आजचा हा आपला व्हिडिओ सुरू करते. कधी पाहिलं का हो, कधी लक्ष दिलेत का भक्तांनो, की आपल्या घराच्या गच्चीवर, मंदिराच्या कळसावर किंवा मोकळ्या मैदानात बसलेलं कबूतर नेहमी शांत का असतं बरं? ते फक्त एक पक्षीच नसतात, तर निसर्गाने पाठवलेला एक दैविक संदेशवाहक आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत कबुतराची ती आठ अद्भुत रहस्य, जी फक्त तुमचं नशीबच नाही तर तुमचं जीवन, विचार आणि आर्थिक समृद्धीसुद्धा बदलू शकतात. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी तुम्हाला समजेल की श्रीमंती फक्त पैशात नसते, ती विचारात, श्रद्धेत आणि कृतीत असते. चला तर मग जाणून घेऊयात ती आठ रहस्य. पहिलं रहस्य आहे शांततेचं रहस्य. कबूतर कधी भांडत नाहीत, ओरडत नाहीत किंवा रागवत सुद्धा नाहीत. ते फक्त शांत बसतात आणि पाहतात. हे आपल्याला शिकवतात की जो मन शांत ठेवतो ना, त्याचं नशीब मोठं होतं. श्रीमंतीचा पहिला टप्पा म्हणजेच मनाचं संतुलन. जेव्हा मन स्थिर असतं ना, तेव्हा निर्णय योग्य होतात आणि यश आपोआप मागे येतं. स्वामी समर्थ म्हणतात, मन एकाग्र ठेवलं की सर्व साध्य होतं. दुसरं रहस्य आहे सातत्याचं रहस्य. कबूतर रोज त्याच ठिकाणी परत येतं, त्याच जागेवर दाणे खातं, त्याच घरट्यात झोपतं. हे सातत्याचं प्रतीक आहे. जीवनात सातत्य म्हणजेच शक्ती. तुम्ही काहीही करा, पण दररोज थोडं तरी करा. पैसे साठवा, काम करा, प्रार्थना करा, स्वामींचं नामस्मरण करा. ते सातत्य तुम्हाला श्रीमंतीच्या उंचीवर नेईल. हे झालं दुसरं रहस्य. तिसरं रहस्य आहे निष्ठेचं रहस्य. कबूतर एकदा जोडी बनवतं, ते आयुष्यभर तसंच राहतं. निष्ठा म्हणजे नात्यातील श्रीमंती. जो व्यक्ती विश्वास ठेवतो आणि निष्ठेने वागतो, त्याच्याकडे नशिबाची चावी असते. व्यवसाय, नोकरी किंवा प्रेम, कुठेही निष्ठा टिकली तर यश चिरंतन राहतं. आणि चौथं रहस्य म्हणजे धैर्याचं रहस्य.
कबूतर दिसायला नाजूक असतं, पण उंच आकाशात उडण्याचं धैर्य त्याच्यात असतं. ते आपल्याला शिकवतं की भीती सोडा आणि उंच उडायला शिका, उंच भरारी घ्या. यश त्यांनाच मिळतं जे धैर्याने पाऊल उचलतात. स्वामी समर्थांनी सांगितले, भीती न बाळगता कर्म करा, मी आहे तुमच्या पाठीशी. आणि पाचवं रहस्य म्हणजे संदेशवहनाचे रहस्य. कबूतर पूर्वी संदेश नेण्यासाठी वापरलं जायचं. ते शिकवतं की योग्य दिशेने योग्य ठिकाणी पोहोचवणं ही मोठी कला आहे. जीवनात ही शब्दांची ताकद खूप मोठी आहे. चांगले शब्द, प्रेमळ बोलणं आणि सकारात्मक विचार हेच तुमच्या यशाचं दार उघडत असतात. आणि सहावं रहस्य, एकत्रतेचं रहस्य. कबूतर कधी एकटं नसतं, नेहमी टोळीने उडतं. यातून एकच शिकायला मिळतं, एकतेतच शक्ती असते. जीवनात एकत्र राहणं, टीमवर्क करणं, एकमेकांना मदत करणं यामुळे श्रीमंती वाढते. जे लोक इतरांना उचलतात त्यांना देव नेहमी वर नेतो आणि हे खरं आहे. आणि सातवं रहस्य म्हणजे घरट्याचं रहस्य. कबूतर साधं पण सुरक्षित घर बनवतं. ते शिकवतं, घराचं सुख म्हणजे खरी श्रीमंती. मोठे बंगले नको, पण मनात शांती असलेलं घर हवं. घरटं म्हणजे प्रेम, सुरक्षितता आणि आत्मिक समाधानसुद्धा. याचं महत्त्व जाणणारा तोच खरा श्रीमंत असतो. आणि आठवं रहस्य आहे श्रद्धा आणि विश्वासाचं रहस्य. कबूतर जिथे दाणे ठेवतो तिथे पुन्हा येतं, कारण त्याला विश्वास असतो की तिथे परत आपल्याला अन्न मिळेल. हा विश्वास म्हणजेच विश्वाचं दार. देवावर, स्वतःवर आणि आपल्या मार्गावर विश्वास ठेवा. जिथे श्रद्धा आहे तिथे कृपा आहे आणि जिथे कृपा आहे तिथे श्रीमंती नक्की येते. तर भक्तांनो, ही आठ रहस्य फक्त कबुतराचीच नाहीत, ती आपल्या आयुष्याची दिशा दाखवत असतात. कधीकधी देव आपल्याशी भेट घेत नाहीत, पण निसर्ग, प्राणी आणि पक्ष्यांमधून आपल्याला काहीतरी संकेत देतो. कबुतराचं दर्शन म्हणजे दैवी आशीर्वादांचं एक चिन्हच आहे. लक्षात ठेवा, ने श्रीमंती ही फक्त पैशात नसते, ती मनातील शांती, विचारातला विश्वास आणि कर्मातलं सातत्य यात असते.
चला तर मग भक्तांनो, या व्हिडिओतलं एक जरी रहस्य तुम्हाला आवडलं असेल तर आजच ठरवा, मी माझं आयुष्य बदलणार, मी शांत राहणार, मी सातत्य ठेवणार आणि मी स्वामी समर्थांवर पूर्ण श्रद्धा ठेवणार. कारण श्रद्धा ठेवल्यावर चमत्कार होतात आणि जेव्हा स्वामी समर्थांची कृपा मिळते तेव्हा श्रीमंती फक्त हातात नाही तर मनात सुद्धा येते. तर भक्तांनो, तुम्हाला ही जर कबुतराची आठ रहस्य आवडली असतील तर कृपया हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. कारण इथं आपण फक्त व्हिडिओ पाहतच नाही, ऐकतच नाही, तर इथं आपण स्वामी समर्थांच्या कृपेने कृपेमधून जीवन बदलायला शिकत असतो. चला तर मग भेटूयात परत अशाच आध्यात्मिक कथेसोबत, संकेतांसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.